नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खोट्या तृतीयपंथीयांचा खऱ्या तृतीयपंथीयांकडून पर्दाफाश. स्वर्गवासी बॅरिस्टर AR Antule यांच्या पत्नी नर्गिस अंतुले यांचं निधन. देवीचा कौल घेऊन सीमेबाहेर खेळण्यास बाहेर निघाले कोकणातील खेळी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे उमेदवार शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर लढण्याची शक्यता. रोटरी स्कूलमध्ये मेडिकल क्षेत्रातील करिअर्सच्या संधी या विषयावर मार्गदर्शन शिबिर संपन्न. सध्या पैसे कमवण्यासाठी या ना त्या मार्गाचा वापर केला जातो याचं जिवंत उदाहरण khed शहरात गुरुवारी दुपारी बघायला मिळालं. यावेळी khed शहरातील गांधी चौक परिसरात काही तृतीयपंथी नेहमीप्रमाणे पैसे गोळा करायला आले होते. यावेळी त्यांना एका डुप्लिकेट तृतीयपंथी पैसे गोळा करताना आढळून आला. बाजारात फिरत असलेल्या खऱ्या तृतीयपंथ्यांनी या खोट्या तृतीयपंथीची विचारपूस केली असता त्यांचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आला. यावेळी बाजारात फिरत असलेल्या खऱ्या तृतीयपंथ्यांनी या खोट्या तृतीयपंथांची चांगलीच धुलाई केली. या घटनेवरून गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. हल्लीच्या तरुणाईला झटपट पैसे कमवण्याची चटक लागलेली बघायला मिळते. पैसे कमवण्यासाठी तरुण कुठल्याही थराला जात आहेत, त्याचंच हे एक जिवंत उदाहरण आज खेडवासियांनी बघितलं. अशा खोटेपणाला बळी पडू नये आणि त्यांना पैसे देऊ नये, तसेच खऱ्या तृतीयपंथ्यांवर अन्याय करू नये असं आवाहन खऱ्या तृतीयपंथ्यांनी केलं आहे.
सगळ्यांनी ऐका, दुकानदाराला कोणी पैसे द्यायचे नाही. प्रत्येकाच्या घरात जाऊन सांगतात आम्ही बदुआ देऊ, असं करू तसं पैसे द्यायचे नाही.
महाराष्ट्र राज्याचे आठवे माजी मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय आरोग्यमंत्री स्वर्गवासी बॅरिस्टर AR Antule यांच्या पत्नी नर्गिस अंतुले यांचं वयाच्या 80व्या वर्षी निधन झालंय. मुंबई येथील मूनलाईट बंगल्यावर त्या वास्तव्याला होत्या. तिथेच त्यांची प्राणज्योत मावळली. अंतुले यांच्या मुख्यमंत्री काळात नर्गिस अंतुले यांनी त्यांना भक्कम साथ देत राजकीय कारकीर्द आणि अल्पसंख्याक समाजाला एकवटण्याचं काम केलं होतं. आज त्यांच्या जाण्यानं कोकणवासियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गोरगरीब जनता, सामान्य नागरिक यांना त्या काळात पेन्शन मिळवून देण्याकरता नर्गिस अंतुले यांनी मोठ्या प्रमाणात मदत केली होती. आजही त्यांचं मूळ गाव समजल्या जाणाऱ्या आंबेतमधील जनता त्यांची आठवण काढते. त्यांचे अंत्यसंस्कार त्यांच्या आंबेत येथील मूळगावी दुपारी 2 वाजता झाले.
यावेळी काँग्रेस पक्षातील अनेक कार्यकर्ते त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी आंबेत येथे निवासस्थानी उपस्थित राहिले होते. उपस्थित असलेले खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी आपली भावना व्यक्त केली.
साहेब, काय सांगाल एकंदरीत की महाराष्ट्राचं नेतृत्व ज्यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारलं तेच माजी मुख्यमंत्री आणि स्वर्गवासी बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्या धर्मपत्नी आज नर्गिस भाभींचं या ठिकाणी निधन झालंय. आपण देखील जवळून त्यांचं राजकारण बघितलं, एकंदरीत काय सांगाल?
आम्हाला सर्वांनाच मातेसमान असणाऱ्या नर्गिस भाभींचा दुःखद निधन या ठिकाणी झालं. 1959 साली बॅरिस्टर साहेबांच्या जीवनामध्ये ते आल्या आणि गेल्या अनेक वर्षाचा प्रवास त्यांनी त्या ठिकाणी केला. तो कालखंड असा होता की आंबेत किंवा खेडेगावामध्ये कंदिलाशिवाय किंवा रॉकेलच्या बत्तीशिवाय काही व्यवस्था नव्हती. त्या कालावधीमध्ये इकडे येणं हे सुद्धा अवघड होतं, परंतु साऱ्या परिवाराला सोबत घेत भाभींनी त्यावेळेला बॅरिस्टर साहेबांना फार मोठ्या प्रमाणावरती साथ दिली. साहेबांच्या एकंदरीत राजकारणामध्ये अनेक चढउतार होत असतानाच अतिशय ताकदीने बॅरिस्टर साहेबांच्या पाठीमागे त्या उभ्या राहिल्या. परिवाराला तर त्यांनी सोबत ठेवलंच, पण आम्हा सर्वांनाच परिवाराचं सारखंच एक असं नातं त्यांनी त्या ठिकाणी दिलं. एक मातेसमान नातं त्यांचं नेहमीच मिळत गेलं. त्यांना भेटल्याच्यानंतर ऊर्जा, प्रसन्नता नेहमीच आम्हाला त्या ठिकाणी मिळाली. एक फार मोठं पर्व त्यांनी राजकारणामध्ये थेट कधीच भाग घेतला नाही, पण साहेबांच्या सहचारणी या नात्याने त्यांचा सहभाग साहेबांच्या राजकारणात, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावरती योगदान देणारा ठरला. एक आज मोठा पर्वाचा अस्त भाभींच्या निधनाच्या निमित्ताने या ठिकाणी झालेला आहे. ईश्वर त्यांना सद्गती देवो. आम्हा सर्वांच्याच एक फार मोठं मातृतुल्य एक आधार आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी गमावलेला आहे.
साहेब, तुम्ही देखील राजकीय प्रवासात अंतुले साहेबांच्या जवळून वावरलात, एखादी आठवण काय सांगाल?
भाभींच्या आठवणी खूप अनेक आहेत. म्हणजे ज्या वेळेला बॅरिस्टर साहेब राज्यमंत्री झाले, मंत्री झाले, त्यावेळेपासून अनेक वेळेला त्यांच्या समवेत, मी तर त्याला खूपच लहान होतो, अनेक त्यावेळेला सोबत त्यांच्या क्षण घालवण्याची संधी अनेक वेळेला त्या ठिकाणी मिळाली. त्यानंतरच्या कालखंडामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला बॅरिस्टर साहेब अलसमापूरला राहत होते, नंतर मूनलाईटला होते, त्यावेळेला सुद्धा अनेक वेळेला त्यांची भेट घेता आली. त्यांनी आम्हाला खाऊ पिऊ घातलं, मातृत्वाचं एक फार मोठं असं नातं त्यांनी त्या ठिकाणी दिलं. मला आठवतं की एकदा एका काही क्षणाला त्यांच्या समवेत, अंतुले साहेबांच्या समवेत आंबे ते मुंबई असा प्रवास करण्याची संधी आम्हाला मिळाली. त्यावेळेला एकंदर त्यांचा स्वभाव, त्यांचं बोलणं, त्यांची आपुलकी हे सारं काही त्या ठिकाणी निश्चितपणानं अनुभवायला मिळालं.
गेल्याच्या नंतर आठवणींनी विचारपूस करणं, मगाशी सांगितल्याप्रमाणे जो कालखंड अतिशय कठीण होता त्यावेळेला खेडापाड्यातला कुणी मुंबईला बॅरिस्टर साहेबांच्याकडे गेल्याच्यानंतर हसतमुख पद्धतीचं त्याचं स्वागत त्या ठिकाणी झालेलं आहे. माझ्या जीवनातही असंख्य आठवणी आहेत. एका दुसरी आठवण आणणं म्हणजे अनेक आठवणींना बाजूला सारणं असं होईल. अशा अनेक आठवणी आज प्रिय अशा त्या मनामध्ये आहेत. त्याच मनाला ऊर्जा आणि प्रेरणा पुढच्या कालावधीमध्ये मिळते.
धन्यवाद साहेब.
कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात शिमगा सण मोठ्या प्रमाणात साजरा होतो. प्रथेप्रमाणे फाल्गुन पौर्णिमेला होळीचा मुख्य दिवस असतो. कोकणात हा सण सुमारे 15 दिवस साजरा केला जातो. शिमगा उत्सवात नृत्याचं सादरीकरण हमखास केलं जातं. वेगवेगळी सोंगे धारण करून कलाकार लोकांचं मनोरंजन करताना दिसतात. काटखेळ, डेरा नृत्य, गौरीचा नाच, गवळी नृत्य, जाखडी नृत्य, पुरुष मंडळींनी स्त्री वेश धारण करून केलेला तमाशा आणि त्यातील सवाल जवाब, शंकासूर, नकटा यांसारखी सोंगे असे विविध प्रकार या दरम्यान साजरे केले जातात. लोकनृत्याला गीतांची आणि वाद्यवादनाची पूरक साथ असते. पारंपरिक वेशभूषा करून ही नृत्ये सादर केली जातात. khed तालुक्यातील मुर्डे ग्राम देवस्थानचे खेळी देवीचा कौल घेऊन सीमेबाहेर खेळण्यास बाहेर पडले आहेत. कोकणात शिमगा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आज 21 मार्च रोजी खामतळे येथील शंकर मंदिरात माहेश्वरी महिला मंडळाच्या वतीने फुलांची होळी साजरी करण्यात आली. आता शिमगा उत्सवाला सुरुवात झाली आहे. त्याच निमित्ताने सर्व महिलांनी एकत्रित येऊन फुलांची उधळण करत एकमेकींना रंग लावत रंगपंचमी साजरी केली. त्यानंतर श्रीकृष्णाच्या प्रतिमेची आरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंगल चिंडक, वर्षा चिंडक, मंजू मणियार, संगीता सोनी, रश्मी सोनी यांनी विशेष मेहनत घेतली.
जय श्री कृष्णा, जय महेश। माहेश्वरी समाज की तरफ से आज हमने सब महिला मंडल ने होली का त्यौहार मनाया है। उसी के साथ में आज हमारी सखी वर्षा चिंडक का जन्मदिन भी है, वो भी हमने सेलिब्रेशन किया है। और हम ये त्यौहार हर साल सब धूमधाम से मनाते हैं। जय श्री कृष्णा, जय महेश।
Happy Holi. Happy Holi.
बुरा न मानो होली है। जय श्री कृष्णा।
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे उमेदवार शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर लढण्याची शक्यता वर्तवली जाते. राज ठाकरेंना महायुतीत देण्यात येणाऱ्या जागा मनसेचे उमेदवार धनुष्यबाणावर लढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि राज ठाकरेंमध्ये ताज हॉटेलमध्ये तब्बल 1.5 तास चर्चा झाली. या बैठकीला लोकसभा निवडणूक लढण्यावर चर्चा झाल्याची माहिती मिळते. लोकसभेसाठी 2 जागाही मनसेला सोडणार असल्याची माहिती मिळाली आहे. अमित शहांच्या भेटीनंतरची ही बैठक महत्त्वाची मानली जाते. त्यातच राज ठाकरेंचं चार्टर्ड प्लेन चर्चेत आहे. राज ठाकरे यांचा मनसे पक्ष महायुतीत सामील होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. यातच त्यांचं चार्टर्ड प्लेनही चर्चेत आलं. काही दिवसापूर्वी राज ठाकरे आणि अमित ठाकरे मुंबईहून दिल्लीला गेले होते. दिल्ली दौऱ्यात त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. राज ठाकरे मुंबईहून दिल्लीला आपल्या चार्टर्ड प्लेननं पोहोचले होते. येत्या 1-2 दिवसात याबाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. कोकण रेल्वे मार्गावरून मुंबई, वसई, पनवेल आणि मडगाव दरम्यान आठवड्याला 43 गाड्या धावतात. त्यातील 23 गाड्यांना Raigad लोकसभा मतदारसंघातील एकही थांबा नाही. म्हणजेच या विभागातील पेण, रोहा, माणगाव, Mahad आणि khed तालुक्यातील स्थानकावरील प्रवाशांना अर्ध्याहून अधिक गाड्या समोरून धडधडून जाताना दिसतात, पण बघत राहावं लागतं आणि मोजत बसावं लागतं. कोकण रेल्वेचा महाराष्ट्राला किती लाभ झाला याची प्रचिती यातून दिसून येते. कोकण रेल्वे उभारणीला 22% आर्थिक सहभाग उचलणाऱ्या महाराष्ट्र राज्य शासनानं आणि विशेषतः कोकणातील नेत्यांनी याकडे लक्ष द्यावे ही विनंती जल फाउंडेशन कोकण विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्यातर्फे आता करण्यात आली. तसेच लोकसभा मतदारसंघात खासदार याकडे लक्ष देत नसल्यामुळे सर्व जनतेला याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे मत मागायला आलेल्या खासदारांना याचा जाब मतदार विचारतील का असा सवाल देखील सामान्य मतदारांना विचारण्यात येत आहे. खेडचे सुपुत्र रत्नाकर महाकाळ आणि त्यांचे सहकारी यांनी बेधुंद आवाजाने लय भारी माझ्या कोकणच्या शिमग्याचा सण असं जाऊ चला शिमग्याला खांदा यो घालायला पालखीला या गाण्यानं रसिकांना भुरळ पाडली. कोकणात सर्वत्र सगळ्या लोकांच्या तोंडात ही गाणी बोलू लागली आहे. त्यांची सुकन्या कुमारी प्राप्ती आणि मुलगा आराध्य यांच्या गोड आवाजाची त्यांना साथ मिळते. या गीतातून कोकणातील लोककला संस्कृतीचं दर्शन होत आहे. आपल्या आराध्य रेकॉर्डिंग स्टुडिओच्या माध्यमातून आणि कलेच्या माध्यमातून नवोदित कलाकारांना संधी देण्याचं काम शाहीर रत्नाकर महाकाळ यांनी केलं आहे. Mahad येथील 14 तळ्याच्या सत्याग्रह दिनाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी हजेरी लावली होती. तत्पूर्वी त्यांनी Mahad येथील विसावा हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेत अनेक राजकीय गोष्टींचा उलगडा केला. यावेळी त्यांनी लोकसभा आणि मोदींच्या विकास कामांची चर्चा केली. महाराष्ट्रात आम्हाला 2 जागा पाहिजे, शिर्डी आणि सोलापूर या 2 जागा आम्हाला युतीतून मिळणं गरजेचं आहे, असेही ते यावेळी म्हणाले.
येणार असतील तर Raigad महाराष्ट्राचं उद्धव ठाकरेंचं काय?
नाही, म्हणजे आता एवढे लोक येऊ लागलेले आहेत, म्हणजे येतील असं मी म्हटलं नाही. म्हणजे राहुल गांधी आणि सोनिया गांधीच राहतील.
पण आता उद्धव ठाकरे जे आहे ते उद्धव ठाकरे काय येणार नाही, त्यांचा धडपडाट झालेला आहे, त्यांना आपले आमदार सांभाळता आले नाही. उद्धव ठाकरे यांनी जर सुरुवातीलाच बीजेपी सोबत युती करून सरकार बनवलं असतं ती नामुष्कीची वेळ त्यांच्यावर आली नसती. तर मी त्यांना सांगत होतो की उद्धवजी आपण असं काय करू नका, काँग्रेस राष्ट्रवादीच्या सोबत जाऊ नका, मी तिकडून इकडे आलेलो आहे आणि आपण तिकडे जात आहे काय. तर आता ते म्हणतायत की बाबा ते 2.5 वर्षाचा शब्द दिला होता, परंतु अमित शहा म्हणतायत की मी काय असा शब्द दिलेला नव्हता, फक्त सत्ता 50-50% द्यायची अशी चर्चा झाली होती. मंत्री जे आहेत ते 50-50% दोघांची असती, पण मुख्यमंत्री पदाचं आश्वासन दिलं नव्हतं. कारण लोकसभेच्या प्रचारामध्ये आणि विधानसभेच्या प्रचारामध्ये सातत्यानं माननीय मोदी ही भूमिका मांडत होते की देशामध्ये नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र. त्यावेळेला कधी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी अशी प्रतिक्रिया दिली नाही. पण ज्यावेळेला आकडे असे आले की 105 जागा, 103 जागा बीजेपीच्या, 2 जागा आरपीआयच्या त्यामध्ये आहेत, कमळ चिन्हावर निवडून आलेल्या, आणि 11-12 पक्षांचा त्यांना पाठिंबा होता. आणि बीजेपीला सरकार बनवण्यासाठी शिवसेनेने जे त्यांचे 56 आमदार आहेत त्यांचा पाठिंबा दिल्याशिवाय सरकार बनत नव्हतं. त्यामुळं मग मला वाटतं की त्यांनी अशी आड्यामन भूमिका घेतली आणि स्वतःच्या पायावर धोंडा मारून त्यांनी घेतला आणि 40 आमदार हे त्यांना सोडून 40 आमदार शिवसेनेचे आणि 10 आमदार अपक्ष असे 50 आमदार घेऊन एकनाथ शिंदे बीजेपी सोबत आले.
महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये पक्षफूट झालेली आहे, याकडे तुम्ही कसं बघता? पक्षफूट होण्यामागे नेतृत्व कारणीभूत आहे की जी ईडीची भीती सांगितली ती कारणीभूत आहे?
मला वाटतं त्याला ईडी वगैरे काय कारणीभूत असण्याचं कारण नाही आहे, त्याला कारण आहे ते नेते कारणीभूत आहे. नेत्यांनीच पक्षामध्ये काय हालचाल आहे, पक्षामध्ये काय भूमिका घेतली जात आहे याचा आढावा घेऊन निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे. मी सुद्धा मागच्या काळामध्ये ज्यावेळेला काँग्रेससोबत आम्ही होतो त्यावेळेला भाजप सेनेसोबत जाऊ नये या मताचा मी त्यावेळेला होतो. सुरुवातीला कार्यकर्त्यांनी सांगितलं की हीच वेळ आहे, आपल्याला काँग्रेसने दगा दिलेला आहे, दिल्लीमध्ये हरवलेला आहे, आपल्याला त्यांनी मंत्रिपद दिलेलं आहे आणि काँग्रेस फक्त बोलण्याचं काम करते, त्यामुळं आपण बीजेपी सोबत शिवसेनेसोबत जाण्याचा निर्णय घेतला पाहिजे असं कार्यकर्त्यांनी मला सांगितल्यानंतर मी माझी भूमिका बदलली आणि मी त्यांच्यासोबत आलो. तसंच शरद पवारांनी सुद्धा दादा काय म्हणतायत, बाकीचे आमदार काय म्हणतायत त्याचा विचार करून जर अगोदरच निर्णय घेतला असता तर ही वेळ पवार साहेबांवर आली नाही आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती वेळ आली नसती. त्यांनी जर यांच्यासोबत बीजेपी सोबत आला केला असता तर त्यांच्यावर सुद्धा ही वेळ आली नसती. त्याला हे नेते जबाबदार आहेत असं आपलं मत आहे.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी सिद्धेशदादा रामदासभाई कदम यांची नियुक्ती करण्यात आली. त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यासाठी khed शहर प्रमुख कुंदन सातपुते, माजी नगरसेवक सतीश उर्फ पप्पू चिकणे, मिनार उल्हास चिखले, शिवसैनिक बुवा शिंदे यांनी हजेरी लावली. मुंबई येथील कार्यालयामध्ये सिद्धेशदादा कदम यांचा सत्कार करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. बुधवार दिनांक 20 मार्च 2024 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल khedमध्ये श्रेया एज्युकेशन Chiplun मार्फत मेडिकल क्षेत्रातील करिअर्सच्या संधी या विषयावर तज्ज्ञ मार्गदर्शकांचं मार्गदर्शन शिबिर संपन्न झालं. सदरच्या मार्गदर्शन शिबिरासाठी श्रेया एज्युकेशन Chiplun चे councillor Abhishek Dumre, director Rahul Soilkar, Chiplun branch head Mahesh Munawali, समन्वयक सोहन यमझर, समन्वयक रेश्मा बेडगिरी, श्रद्धा दाभोळकर, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख Pritam Wadke, NEET coordinator doctor Prachi Joshi आणि मान्यवर उपस्थित होते. शिबिराप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना श्रेया एज्युकेअर Chiplun चे कौन्सिलर अभिषेक डुमरे यांनी विद्यार्थ्यांना सर्वप्रथम नीट परीक्षेचं स्वरूप समजावून सांगितलं. नीट परीक्षेच्या माध्यमातून उपलब्ध असणारे कोर्सेस तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये मेडिकल क्षेत्रातील गव्हर्नमेंट BAMS, BHMS colleges येथील सीटची उपलब्धता आणि प्रवेश कसा घेता येईल याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलं. सध्या स्पर्धा खूप आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी अभ्यासात सातत्य ठेवलं पाहिजे. विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाकरता आवश्यक असणारी कागदपत्रासंबंधी देखील त्यांनी माहिती दिली. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्याबाहेरील इतर राज्यांमध्ये असणाऱ्या मेडिकल क्षेत्रातील करिअर्सच्या संधी यांची माहिती हवी होती त्यांना तीही देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांच्या मनातील प्रश्न आणि शंकांचं निरसन करून त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deepvahini.